R T E admission दोन हजार चोवीस पंचवीसचे जे स्कूल रजिस्ट्रेशन होते हे बावीस तारीख शेवटची तारीख दिलेली होती आणि बावीस तारखेनंतर अपडेट येणार होती विद्यार्थ्यांसाठी रजिस्ट्रेशन करण्यासाठी, परंतु यामध्ये परत स्कूलला रजिस्ट्रेशनची डेट वाढवून दिलेली आहे. तर आपण ॲडमिशन शेड्यूलमध्ये चेक करू शकतो आणि फॉर्म सुरू झाल्यानंतर सुद्धा तुम्ही ॲडमिशन शेड्यूलमध्ये चेक करू शकता की फॉर्म सुरू झाले किंवा नाही झाले. तर तर बघा, ॲडमिशन शेड्यूलला क्लिक करू शकता तुम्ही. इथे ॲडमिशन शेड्यूलला क्लिक केल्यानंतर बघा, स्कूल रजिस्ट्रेशनचं इथं ऑप्शन दिलेलं आहे आणि इथे पंचवीस तीन दोन हजार चोवीस ही डेट एक्सटेंड करून दिलेली आहे. म्हणजे विद्यार्थ्यांसाठी रजिस्ट्रेशन सुरू करणार की नाही करणार हा सुद्धा आता प्रश्न पडलेला आहे, कारण कितीतरी तारखेपासून म्हणजे अकरा तारखेपासून ही डेट वाढवत वाढवत आता पंचवीस तारीख आणलेली आहे. नेमकं आर टी कधी सुरू करणार आहे की परत पंचवीस तारखेनंतर ही डेट वाढवून देणार हे अजून कोणीच सांगू शकत नाही आहे. आर टी ई विभागासोबत कॉन्टॅक्ट केला तर त्यांचे म्हणणे आहे की स्कूल रजिस्ट्रेशनला वेळ लागत आहे, का कारण यामध्ये गव्हर्नमेंट स्कूलचं रजिस्ट्रेशनसुद्धा होणे सुरू आहे, त्यामुळे याला अजूनसुद्धा वेळ लागू शकतो. तर पंचवीस तारखेनंतर हे रजिस्ट्रेशन होण्याचे चान्सेस आहे, परंतु अजूनही काही अपडेट पक्की नाही आहे. तरी पालकांना पंचवीस तारखेपर्यंत वेट करावाच लागणार आहे. तर पंचवीस तारखेनंतर म्हणजे सव्वीस तारखेला नेमकी कोणती अपडेट येईल आता ही तुम्हाला पंचवीस तारखेला समजणार आहे. म्हणजे सव्वीस तारखेला आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला अपडेट मिळेल की फॉर्म सुरू झाले आहे. जर फॉर्म सुरू झाले तर तुम्हाला त्याबद्दलचं पूर्ण मार्गदर्शन व्हिडिओसुद्धा तुम्हाला उपलब्ध करून देण्यात येणार आहे आणि जर डेट वाढली तर त्याबद्दलचे सुद्धा अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध करून देण्यात येणार आहे. म्हणजे आर टी ई संदर्भात सर्व जे अपडेट असणार आहे स्टार्टिंगपासून ते एंडिंगपर्यंत ह्या तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहणार आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व हा व्हिडिओ इतरांपर्यंत शेअर करा.